मराठा बिझनेसमॅन फोरम सातारा आयोजित आम्ही पुणेकर संस्था, अखिल जपान भारतीय महासंघ आणि इदोगावा इंडिया कल्चर यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे जपान देशातील टोकियोमध्ये 8 मार्च रोजी अनावरण होणार आहे. या शिवस्वराज्य रथयात्रेचा भव्य शुभारंभ आज राजधानी सातारा येथील राजवाड्यापासून छत्रपती udayanraje भोसले यांच्या उपस्थितीत पार पडला. या रथयात्रेत मोठ्या संख्येने शिवप्रेमी सहभागी झाले होते. टोकियो येथे होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी महाराष्ट्रातील 11 गडकिल्ल्यांची माती आणि पाणी पूजनासाठी घेतले जाणार आहे. ही शिवस्वराज्य रथयात्रा भारतातील मराठा साम्राज्य असणाऱ्या 12 ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ मूर्तीची मिरवणूक काढली जाणार आहे. याची सांगता पुण्यामध्ये होणार आहे. यानंतर छत्रपती शिवरायांची अश्वारूढ मूर्ती भारतामधून जपान देशातील टोकियोमध्ये रवाना होणार आहे. 8 मार्च रोजी मोठ्या जल्लोषात छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ मूर्तीचे अनावरण करण्यात येणार आहे.
ए दादा, कॅमेरा, ए कॅमेरा.
स्वराज्य रथयात्रेला सुरुवात झाली साताऱ्यातून. आता थेट ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तो थेट आता जपानच्या राजधानीत जाणार आहे. काय प्रतिक्रिया?
शिवाजी महाराज देव तर मी बघितला नाही, आपण कोणी देव बघितला नाही, पण महाराजांच्या रूपाने त्यांचे आदर्श, त्यांचे जे संपूर्ण महिलांसंबंधित, शेतकऱ्यांसंबंधित सगळं म्हणजे गोरगरिबांसंबंधित त्यांचे जर एकंदरीत त्यांचा विचार केला तर देवा मी त्यांना देव मानतो. आज मला सांगा, जपानमध्ये ज्यावेळेस आपण महाराजांचा पुतळा तिथं जातो, आज महाराजांची म्हणजे हे आदर्श आत्ता संपूर्ण जगभर घेत आहे. कधी कधी असं जेव्हा TV चालू करतो तेव्हा बघतो एवढं मान युक्रेन किंवा हे बाकीचे या लोकांनी सुद्धा शिवाजी महाराजांचा बोध घ्यावा, इथे आचार विचार आणावेत. व्हिएतनामची लढाई झाली त्यावेळेस सुद्धा एवढ्या बलाढ्य देशाला सुद्धा US अमेरिकेसारखे गनिमी कावा हे महाराजांनी कधी स्वतःसाठी केलं नाही. त्यांनी रयतेचं राज्य, रयतेवरती अन्याय होणारा अन्याय त्यासाठी केलं आणि त्यामुळं आज आपल्या प्रत्येकाच्या देवाऱ्यात एवढे मोठे योद्धे होऊन गेले, पण कोणाच्याही देवाऱ्यात कुठल्याही देशात मी आता एवढे देश फिरलोय, गेलोय तिथं, पण आज सुद्धा अजून महाराजांची प्रतिमा किंवा त्यांचं जे काही फोटो हे ते आपल्या ह्याच्यात ठेवतो. एवढे योद्धेंनी संपूर्ण स्वतः राज्य वाढवण्यासाठी संपूर्ण लढाई केल्या. महाराजांनी होणाऱ्या स्त्रियांवरती होणाऱ्या म्हणजे उपेक्षित समाजावरती जे अन्याय आणि एका प्रकारे त्यांनी खऱ्या अर्थाने तसं पाहायला गेलं तर लोकशाहीचा जो बेस आहे ते संपूर्ण महाराजांनी केलं. कारण की त्यांनी सांगितलं होतं की राज्यकारभारात लोकांचा सहभाग व्हावा. त्यामुळे वाडे, किल्ले बिल्ले सगळे हे तुमच्या म्हणजे ह्या संपूर्ण आपल्यासारख्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जाती धर्मातल्या लोकांच्या पूर्वजांच्यामुळं आज महाराज त्या उंचीवर पोचू शकले. एक विचार दिला, तो विचार महत्त्वाचा आहे आणि तो विचार कधी मरता कामा नये, तो मरणार पण नाही. आपण आज आहे उद्या नाही, पण एका व्यक्तीने एवढं मोठं कार्य घडवलं तर खऱ्या अर्थाने म्हणजे म्हणजे मी स्वतःला धन्य समजतो की मागच्या जन्मी आपल्या सगळ्या म्हणजे जनते एवढं सगळे मला निवडलं म्हणण्यापेक्षा एवढं पुण्य काम माझ्याकडनं घडलं असावं म्हणून या घराण्यात जन्माला मी आलो. आणि खऱ्या अर्थाने छत्रपती नाव फक्त महाराजांचे आम्हाला लागू होतं घराण्यामुळं, पण खरे छत्रपती शिवाजी महाराज.
महाराज, आपल्या शिवछत्रपती शिवाजी संग्रहालयातल्या वाळनाक्याचा कालावधी संपला आहे.
आता चाललंय ना, नंतर बोलू ना.
सर, एक मिनिट, ओळख करून देते. ज्यांनी मूर्ती बनवली ते खटावकर म्हणून आहेत, जे आर्टिस्ट त्यांनी पुतळा बनवलेला आहे. तो तुम्ही त्यांना आशीर्वाद द्या आणि आम्ही ऑर्गनायझर्स आमच्याबरोबर पण एक फोटो काढा. जपानपर्यंत आम्ही लोकांना नेतोय. आम्ही सेडॉर इंटरनॅशनल म्हणून आमची टीम आहे. ऐका ना, सेडॉर इंटरनॅशनल नावाची आमची संस्था आहे. गेले 3 महिन्यापासून आम्ही काम करतोय.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, CET करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 93564 720.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.